महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरात मध्ये पळवले जात असल्याचा आरोप करत आज धुळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टर्सला शेण फासून राज्य शासनाचा निषेध करण्यात आला दरम्यान राज्य सरकार महाराष्ट्राच्या भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला प्रकल्प सरकारचा आम्ही खा घालून विषय नोंदवला आहे उद्योग धंदे महाराष्ट्रात नाही पूर्ण बेरोजगार वाढलेली आहे ते यो योग्य ते बेरोज बेरोजगारच्या वाटेवर जात आहे म्हणून क्राईम वाढत आहे महाराष्ट्रात म्हणून हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस शिंदे सरकार आजी दादा यांचा मी निश्चित करतोपासून सत्तेत आलेला आहे तरी तेव्हापासून महाराष्ट्रात जे धंदे येत आहेत प्रकल्प येत आहेत ते गुजरातला पळवण्याचा प्रयत्न करत आहे महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असताना देखील शिंदे सरकार महाराष्ट्रातल्या तरुणांच्या भावनांशी खेळण्याचं काम करत आहे हे प्रकल्प गुजरातला पळवत आहे आणि महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी हे सरकार करत आहे याच्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलनच सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून युवक वा अध्यक्ष वाल्मिक मराठे पैलन यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही धुळे शहरामध्ये आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे यावेळी आंदोलकांकडून राज्य शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली शासनाच्या धोरणाचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला महाराष्ट्रात उद्योगधंदे येण्याऐवजी महाराष्ट्रातील उद्योग धंदे हे गुजरातमध्ये पळवले जातात या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं होतं या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते पवन मराठे माझा महाराष्ट्र न्यूज धुळे